आंबाघाट हा रत्नागिरी जिल्ह्यात असलेला व रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्यांना जोडणारा सह्याद्री पर्वतातील एक महत्त्वाचा डोंगरी रस्ता आहे. पूर्वी कोकणातून कोल्हापूर जाण्यासाठी पक्का रस्ता नव्हता. सह्याद्री पर्वतरांगातून पायवाटावरून कोल्हापूरकडे जात असत. ब्रिटिश राजवटीमध्ये आंबा गावातील एका गुराख्याने हा मार्ग शोधून काढला. ब्रिटिश इंजिनियरने या मार्गाची व्यवस्थित पाहणी करून या घाटातून रस्ता काढला, पण त्या गुराख्याला त्याबद्दल काहीही मोबदला मिळाला नाही असे म्हणतात. ambagaon हे कोल्हापूर जिल्ह्यातील एक थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाते. रत्नागिरी ते कोल्हापूर हा 204 क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग आंबा घाटातून जातो. आज रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व किल्ले आपण पाहून या घाटातून आपण परतीचा मार्ग करत आहे. रत्नागिरी जिल्ह्यात आपण या अगोदर खूप वेळा आलो आहे व या घाटातून आपण सफर केली आहे. या घाटाची आज नव्याने आपण चारपदरीकरण करण्याचे काम चालले आहे. त्यामुळे जागोजागी आपणाला रस्ता रुंदीकरणाचे काम पाहायला भेटत आहे. अतिशय ऐतिहासिक महत्त्व असणार असा हा घाट आहे. आपण रत्नागिरी जिल्ह्यामधील जवळपास 33 किल्ले पाहिले आहेत, ज्याच्यामध्ये आपण मंडणगड, बाणकोट, सुवर्णदुर्ग, कनकदुर्ग, फत्तेदुर्ग, गोवागड हे किल्ले पाहिले. तसेच कासारदुर्ग, नवतेदुर्ग, रसाळगड, सुमारगड, महिपतगड, गोविंदगड, विजयगड, माणिकदुर्ग, नवतेदुर्ग, कोळकेवाडी, बारवाई, जयगड, रत्नदुर्ग, पूर्णगड, आंबोळगड, यशवंतगड, राजापूरची वखार, सुवर्णगड, गोवागड, फत्ते, कनक, पालगड, पन्हाळेकाजे, दाभोळ, दाभोळमध्ये एक किल्ला आहे, रामगड नव्याने शोधला या, मंडणगड, भवानगड, महिमतगड. साखरपामध्ये दोन किल्ले आहेत, साखरपा व आपण दुशाळगड. भडकंबा गावाकडे जाताना दुशाळगड हा आपला रत्नागिरीतील शेवटचा किल्ला आहे व आपला पहिला किल्ला जो आहे तो मंडणगड. अशी आपण 33 किल्ल्यांची सफर आपण या आंबाघाट मार्गे वेळोवेळी केली आहे व आता आपण जाणार आहे ते कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड हा किल्ला पाहण्यासाठी. विशालगड किल्ला हा आपल्या या घाटातून सहज पाहायला भेटतो. विशालगड आणि माचाळगड हे दोन किल्ले आंबा घाटातून आपणाला सहज नजरेस पडतात. त्यासाठी आपण या आंबा घाटामार्गे आपल्या विशालगडाकडे जात आहे. आंबा हे गाव साधारण कोल्हापूरपासून 50 किलोमीटर लांब आहे. पन्हाळा, पावनगड.
हा आहे विशालगड, हा पूर्ण आहे माशालगड व इथे
रुचकुंडी
रुचकुंडी ऋषींची समाधी आहे या डोंगरावर यावाल्या.
गुहा समाधी.
हा पूर्ण घेरा जो आहे तो विशालगड, माशालगड व दुशाळगड या गडांची ही पूर्ण हे आहे, रेंज आहे.
कोकणातून आपणाला देशावर येण्यासाठी जवळपास सर्वच ठिकाणी घाट आहेत व त्याच्यातील हा घाट जो आहे सर्वात चांगला घाट आपण म्हणू शकतो. चांगला म्हणजे आपणाला या घाटातून सफर करताना जास्त त्रास होत नाही. इतर घाटांप्रमाणे हा घाट सुस्थितीत आणि चांगला आहे व या घाटाचे चौपदरीकरण चालू आहे. विजापूर ते रत्नागिरी असा हा महामार्ग आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण पाहू शकतो रस्त्याचे जागोजागी काम चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्या घाटाचे सौंदर्य आणखीनच चांगले आपणाला पाहायला भेटेल. असा हा आपला आंबा घाट आहे. ऐतिहासिक असणारा आंबा घाट सफर करताना आपणाला एक वेगळ्याच प्रकारची आनंद पाहायला भेटतो. आंबाघाट हा भारतातील महाराष्ट्रातील रत्नागिरी कोल्हापूर रस्त्यावरील NH 204 एक पर्वतीय खिंड आहे, जो समुद्रसपाटीपासून 2000 फूट उंचीवर आहे. हा घाट सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये पश्चिम घाट आहे आणि नयनरम्य पर्वतचित्रे आणि आल्हाददायक हवामान आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील shahuwadi जवळ आहे आणि जवळच पावनखिंड, विशालगड किल्ला असे ऐतिहासिक महत्त्व असणारे किल्ले व इतर आपणाला या परिसरात पाहायला भेटतात. हा घाटाचा परिसर किंवा आजूबाजूचा परिसर अतिशय घनदाट जंगलामध्ये आहे. आपण आंबा घाट मार्गे जर विशालगडाला जात असेल तर आपणाला त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात जंगल पाहायला भेटते व ह्या भागामध्ये आपणाला गवे खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटतात. त्याच्यामुळे आपण जर या ठिकाणी रात्रीचा प्रवास करत असाल तर सावधगिरीने प्रवास करावा. असा हा आपला आंबाघाट. विशालगड आपणाला बराच वेळ खुणावत असतो. असा आंबाघाट पार करत आपण आता आलो आहे. आपण आतापर्यंत बोरघाट, वरंधा घाट, आंबेनळी घाट किंवा बाकीचे घाट जे आहेत सह्याद्री रांगेतील किंवा सिंधुदुर्ग रत्नागिरी भागातील आपण पाहिले आहेत व आपण त्यांचे व्हिडिओ बनवले आहेत. तर तेही व्हिडिओ आपण पाहावेत हीच एक विनंती. व आपल्या Jay adventure या चॅनलवर किल्ले, लेणी, गडी, कोट, सरई असे भरपूर प्रमाणात किल्ल्यांचे व्हिडिओ आहेत, तेही आपण पाहावेत. तसेच लेणी ही सुद्धा आपणाला खूप मोठ्या प्रमाणात आपले त्याबद्दलचे व्हिडिओ आहेत. त्यामुळे आपण सर्वांचा आनंद घ्यावा हीच एक विनंती व येणाऱ्या काळामध्ये आपण असेच नवनवीन व्हिडिओ, पर्यटन स्थळे किंवा ऐतिहासिक वास्तू आपल्या Jay adventures या चॅनलवर दाखवणार आहे. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. पाहत राहा आपला Jay adventures हा चॅनल व आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामधील जे 33 किल्ले आहेत, जे मी आत्ता अगोदर सर्व नावं सांगितले आहेत, त्या सर्व किल्ल्यांची आपण जरूर आणि जरूर सफर करावी. फक्त या जे किल्ले आहेत त्याच्यामध्ये रसाळगड, सुमारगड, महिपतगड, कोळकेवाडी, बारवाई हे किल्ले जरा अवघड श्रेणीत मोडले जातात व बाकीचे जे किल्ले आहेत ते सर्व किल्ले सोप्या श्रेणीमध्ये मोडले जातात. माणिकदुर्ग हा गिरिदुर्गमध्ये मोडला जात असला तरी आपणाला त्या ठिकाणी त्रास होत नाही. या सर्व किल्ल्यांची किंवा बाकीचे समुद्र किनारी असणारे किल्ले सर्व पाहावेत हीच एक विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.